तुझ्या दवाखान्याच्या वेळेस आम्ही पे करायचं आणि आमच्या दवाखान्याच्या वेळेस तुला नाही पे करता येत होय.
मग तुम्ही कशाला लग्न केलं? ते लय डोकं खाती तुझी आई. माझी आई मला नाही आई. लाडाच्या जावई आलाय सासरवाडीला. ए बुकी आहे, हसत नाही तो दाजी. अरे काय माणूस. माझा नवरा बघा कसा माझा हात धरून चाललाय. Hi guys, welcome to my channel. So आजचा स्पेशल व्लॉग आहे माझ्या नवऱ्याचा, जो की माझ्या रुसलाय. 2 दिवस झाले सोडून गेलाय मला माहेरी. का रुसलाय हे बघण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल आणि तरच कळेल तुम्हाला का रुसलाय. परत आम्ही बाहेर आलेलो, मला माझे फॅन्स भेटले, खूप छान आणि खूप भारी वाटलंय, खूप मस्त फिलिंग होती. आजीला दवाखान्यात घेऊन आलो आहे, माझा नवरा पण आजारी आहे, त्याला दवाखान्यात घेऊन आली. सो तुम्ही नक्की बघा माझा नवरा का रुसलाय माझ्यावर. तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडेल, गावाकडचाच आहे. So keep watching. ए ए मम्मा ओळी काय करते ग?
इकडे ये रे, चप्पल काढ, इकडे ये.
हा. सकाळ सकाळ पोर आमचं व्यायाम करायला चालले. मम्मीने त्याला बोलवलं रिटर्न.
ही ताई आणि तू काय कामाची नाही. उचेल एक एक पपई जाऊ दे आतमध्ये.
आता काय खरं नाही.
लवकर ये पटकन इथून.
आला का?
कामाचीच नाही. नुसती गडाळ्या घालते.
<laughs> मम्मी भारी दिसती ग तू.
काय ती भारी दिसती?
अगं लय भारी दिसती. थांब.
दात पडलं.
अगं आता काय करायचं, म्हातारं माणूस झाल्यावर दात पाडणारच ना.
आता काय हा गेल्या पपाया आतमध्ये आपल्या.
आता काय. <laughs>
नाश्त्या सांज्यात चालाय गेला.
हा व्यायाम करायला चालला होता तो.
मग लय पोरं आगाऊ आहे.
<laughs> अगं नाही लय भारी हे है ना बाई.
काय?
दोन नेला का सोबत?
हा.
वा रे पठ्ठ्या, शाबास. कुठं चालला बाळा? कुठं चालला रे? व्यायाम करायला चालला. जा जा, मी घेते झाडून.
मला तू येते का?
नको बाई, आता झाडून घेते ना मम्मी, नाही तुम्हाला झाडीन.
कोण चाललं बोल चला.
आम्ही जाणार पप्पा मम्मी मी नाही, सॉरी, मम्मी मी दाजी आजी. हा तू आणि पप्पा घरी. हा जा पळ चालायला.
मोठे झालं.
हा मोठ्या गाडीत
असा पसारा टाकायचा नुसता पुढे.
झाडून लावलं रात्री इथून सगळं मी खाली.
अरे बाळा, आता तुझी बाजी आहे ना.
हा बर.
आवर आवर पटापटा.
हा हा, माझ्या भावाला नवीन गाडीचं याड लागले. तो म्हणतो जुनी गाडी विकू, खराब झालीये. पप्पा खूप वेळा पडलेत गाडीवर ना, आजारी होते, चक्कर आले की पडायचे, तर गाडी खराब झालीये, त्याला घ्यायची नवीन गाडी, हो ना?
हा.
हा, तर त्याला म्हटलं तू गाडी गाडी करू नको, नाही तर पप्पा गाडीच घेईल आणि गेट ठेवील बांधायचं.
हं.
गेट बांधायचं ना पहिलं घराला?
हा.
पाहिजे ना गेट?
हा.
मग वाघ येत आपल्या इथं.
हा.
मग पहिलं आम्ही म्हटलो तिला, त्याला सांगितले गाडी गाडी करू नको, पहिलं गेट बांधून घेऊ.
हा.
है ना?
हा.
तुझ्या बंगल्याला.
हा.
उंदीर मामा.
काय?
काय?
हं.
आकाचा फोन आला नाही.
हा.
आका आपल्याला फोन करीत नाही.
हं.
है ना?
हा.
तिच्या का बघूच आले.
हं.
दम जरा तू, तिचं कामच वटवू आपण. <laughs> जमन ना?
हा. जमन ना, चालेल.
चालन ना?
हा.
हा. आज नवीन कपडे घालून बसला ना?
हा.
घाल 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 रे घाल.
पण काल म्हणलं की गाडी बसली.
हो, म्हणले होते ना उद्या पण घाल.
हं.
मग व्हिडिओ काढायचा होता बाई मला तुझ्यासोबत.
ते खाली
उंदीर. नाश्ता करायचा आहे रे, भूक लागली.
हा.
जाऊ आपण नाश्ता करायला.
हा.
हं? चहा चपाती खाऊ आम्ही. चहा चपाती खाणार आहे. माझ्या आवडीची कारल्याची भाजी मम्मीने केलेली आहे, ती तोंडी लावणार आहे मस्त. हा. अरे बोलत आहेत ना, बडबड करतात ना पप्पा तुला नवीन कपडे घालतो म्हणून.
हा.
अरे.
त्याला.
ड्रेस म्हणतोय त्याला.
हा.
बर. <laughs> उंदीर डॅडी.
जायची बळा म्हणा नाही.
नाही नाही बुवा, आपण नाही जात, तुम्हीच जावा. नाश्ता करून जा ना पप्पा, नाश्ता करून जा. बर, ठीक आहे. काय विचारी ती मम्मी, अंड्याची पोळी काढू का?
काय काय?
हा, तिला म्हणाव काढ ना, मला आवडती ना मम्मी.
मला आवडत तुला.
हा, ताईला विचारी ती म्हणावा.
काय नाही
तिला काय विचारी ती?
तुला नाही.
<laughs> कसं बोलत आहे टमाटमा. <laughs> उंदीर. ए उंदरा.
हा.
काळा उंदीर, जा तिकडे. काय नाही, माझी मम्मी करतीये स्वयंपाक. काय भाजी करती बाई आज?
पालक.
पालकची भाजी करती मम्मी. लय आवडती बरं का मला तुझ्या हातची पालकची भाजी.
शिजू द्या.
कर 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 कर. नाश्ता करायचंय. माझं कारलं गरम कर बरं का, मला खायचंय.
अंडे केलं का मग कारलं.
हा, चालेल. तू पण खाणार का? तुला पण आवडतोय? अयो, माझ्या भावाला माहिती आहे मला कुठल्या कुठल्या भाज्या आवडतात, है ना बाई?
हा.
<laughs> कुठल्या कुठल्या भाज्या आवडतात मला?
काय नाही.
कारल्याची, अजून?
पाणी.
पालक.
आणि पप्पा तर नाश्ताच करायचं बंद झाले.
पप्पाला नाश्ता करायला लाव. बंद झालेत काय? तर गाईज, आम्ही करतोय नाश्ता, ऋतू, मी आणि मम्मी. अजून चाललंय तिची कामच चालतात कायम. तू आली नाही तर आम्ही खाणार नाही हा. त्याचं संपलं अर्ध खाऊन. <laughs> तुम्हाला दाखवते आम्ही काय खातोय. माझा नाश्ता म्हणजे जेवणच आहे दुसरं. कारल्याची भाजी जी माझ्या आवडीची आहे, ऑमलेट, चपाती आणि चहा. मस्त दणकवणारे. आमचा ऋतू पण खातोय, अर्ध संपवलं खाऊन त्याने. कोणाची वाट बघत नाही, त्याच्या बहिणीसारखा आहे बारक्या, दोघं सारखं आहे ना. भूक लागली ना बाई? खा खा. ते लय डोकं खाती तुझी आई.
पुढे.
माझी आई, मला नाही आई. ते बघ, माझी आई तिथे फोटो मध्ये, ते बघ तिथे. कोण कोण आहे तिकडं? आ, काय म्हणती मम्मी? काय म्हणती?
ताईला सांग ना म्हणा ती माझी आई तुझी कुठे आहे म्हणा, तुझी कुठे आहे म्हणा.
तो कन्फ्युज झाला. तो म्हणत असून तो फोटो तर मम्मीचा आहे आणि ही ताई अशी काय म्हणती.
काय करायचं आता?
आता काय करायचं बाई? अरे लय बडबड करीती ती, नुसती तनतन करीती. तिच्या आईला दवाखान्यात न्यायचे आणि ती माव डोकं खाती. तुला सांगते बघ. तिला काय म्हणती काय म्हणजे तुझा घेऊन मग मी नाही जाणार. हसू नको.
तुझ्या वाणी असं तर न्यायला असतं.
हा, तुझ्या वाणी आला असतो तर नेला असता. आता काय झालंय, दना दना खा म्हणते तर खात नाही.
मला ताकद नाही.
मग खाल्ले हो इथे ताकद. खातो का तू? केळं दोन खातो. 4 दिवसापूर्वी दोन खाल्ल्या, ती तिकडे पिवळी झाली केळं, पडली. रडत आहेत ती, ऋत्या मला खात नाही म्हणून. हा उंदीर गपोला गपच आहे. लाडाचं जावई आलाय सासरवाडीला. <laughs> बाळमामा हसतात ते, <laughs> बाळमामा हसतायत. काय आहे का बघ तुझ्या दाजीला काळजी. मी बिना चपलीची आले इकडे. डॅडी, गाडी धुतली.
येडे नाचती.
याड नाही ओ शाने, गाडी धुतली गाडी. बरं झालं, बरं झालं. ए, बोक्या बघ आली का धुता. कुठं घाण राहिली? कुठं घाण राहिली? लय हानीन, लय हानीन.
खाना खाय का?
अरे बाबा, धुतली तरी लगेच धूळ बसती. आता परत कपडा मारलाय रे, धूळ बसली म्हणून. बघ बघ बघ.
अरे बाबा, ते नळ बंद करे.
हाय का तुमचा जावई आला म्हणून मी पळत सुटले, नळ दिलाय चालू करून. Sorry sorry. ए बोके आहे, ए बोके आहे, लाडाचे जावई आलाय सासरवाडीला. ए बोके आहे, हसत नाही तो दाजी.
काय?
अरे काय माणूस आहे, येडी आहे काय मी?
नको
त्याला लय त्रास होतो मी फोन केल्यावर. ए वांगी आहे.
सरक तिकडे.
आई शपथ, आई शपथ, सिरियसली? काय बाळा, त्यो काय आपला ऐकायच्या मूडमध्ये नाहीये, जाऊ देवाला सोड, त्याला नाही बोलायचं आपल्यासोबत ना, आपण कट्टी धरू बर का. हा हा कट्टी धरू. जाऊ का डॅडी? जाऊ जा म्हणतात, या या. <laughs> काय म्हणती ग तुझी आई? फाईल बघायच्या असतील फाईल. मावशी तर मला लाकडाने धरून हाणीन कुटीन चांगली. काय ग आई? हा फाईली बघते, तू चल, लेट झालंय, आधीचा डॉक्टर 1:30 वाजेपर्यंतची. चल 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 चल
अगं, अगं.
चल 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 चला बुवा चला.
हो.
आता हळू ये हळू बाई, अजून दुखायचा.
बाया, म्हातारा म्हणतात काठी ये.
नको नको, कशाला काठी पाहिजे.
आणि मग ते हात उठून घे जा, वाना घालून उठून घे जा.
काही आता आम्ही आजीला घेऊन चाललोय, कारण आजीचा पाय दाखवायचा होता. तिला खूप त्रास होतोय, पाय सुजलेला आहे आणि आमच्या आधीचा पण पायाला त्रास होतोय, त्याचा वेरिकोज व्हेनचा प्रॉब्लेम आहे. सो आता निघतोय आजीच्या घरून आजीला घेऊन.
उशिरा पाठवून दे.
काय सांगत होती जावयाला?
मला काल व्हिडिओ काढायला तू लय आंबवलं माहितीये का?
हा काय आंबवलं तुल?
मग आता त्या मला व्हिडिओ येत नाही मंगळसूत्राचा काढायला. मग मी म्हणते ना, अरे बाळा परत घे परत घे, बाळ तीन ताड आणि चौथा बी ताड.
हा
हा
हा मग काय करायचं, आंबवण्यापेक्षा ना धरायची सरळ आणि चपलीन बडवायची.
आता ती छोटी नाही ना, छोटी असताना नाही बडवली.
नाही नाही तर मग घराच्या बाहेर द्यायचं काढून, निघ म्हणायचं.
हा मग हाणलंय तू काना काना मला.
ए, मी नाही हाणलं तुला, हट्टी होती तू, हट्टी म्हणून मार खाल्ला.
हा गो हा लय हाणायची मम्मी मला.
हा तसंच पाहिजे होतं.
मग कळायला लागलं मारलं का मग?
नाही मारलं मी कधी काही काम करायला मम्मी म्हणली ना बाळा हे कमी म्हणायची मी नाही करणार. <laughs>
आता मला परमिशन फक्त.
बघ काय म्हणतोय तो जावाई, मला द्या परमिशन.
हा नाही.
बोक्या ते एका हाताची नाही, वर जाईन डायरेक्ट मी. <laughs> बघ की काय बोलतोय. बोलत नव्हता ना, तिकडे जा गटारात.
हा तुझा उतर गाडीत ना, तुझं काय काम पण नाही आज पण.
हा माझी गाडी.
हा, काय संबंध नाही.
हा माझी गाडी.
दर चालव माझं, मी जातो एसटीने मग.
ज्याची गाडी असती ना तो साईडच्या सीटवर बसलेला असतो.
जा एसटीने जा तुम्ही, घेऊन जा कशी जायची तशी, लावतो रोडच्या मध्ये आडवी.
<laughs> आ?
हा हा, घेऊन जा मग.
आडवी वा रे वा. ठीक आहे, जातो घेऊन, उतरा.
हा.
आगाव चांगला दिसतोय म्हणून लय शायनिंग मारायची गरज नाहीये.
हम्म.
फोटो चांगले आले म्हणून लय शायनिंग मारायची गरज नाहीये.
हा, राहू दे.
हा ते तर बघितले का नाही काय माहिती. काही कौतुक नसतं तुम्हाला.
मूड ऑफ केलाय सगळा माझा फोटोने.
का
किती एवढं लेट द्यायचं सगळं पोस्ट करायचं होतं मला काल.
करा ना मग आज. आज काही प्रॉब्लेम आहे तुम्हाला पोस्ट करायला? काल करायचं होतं, अजून 2 दिवस आहेत बर्थडेला.
हम्म.
हा साहेब उतरा.
बरोबर.
हा लागली लागली.
गाडी लागली का बरोबर?
तर गाईज आम्ही पोचलोय मंचरला.
कुठल्या साईडला घासले?
हा हे बघा इथे
अरे ते पहिल्याच आहे की.
पुढं मरणाचं ऊन आहे.
गाडीत बसल्या जाणवत नाही ऊन.
हा माझ्यासारखं जरा हिवाळ्याच्या दिवशी आजारी पडायचं ना, ऊन नाही लागत.
हम्म. तेवढंच कामाचं आहे.
मोसम बघून आजारी पडायचं.
हा तेच आता सांगून आजार पण आणायला पाहिजे.
<laughs> नुसते पैसे घालवायचे काम आहेत. MRI करायला लावलाय डॉक्टरने. काय तोंड लपवतो काय पाय नको बाबा, लंगडा चांगला नाही दिसायचा.
कापून टाकतो. हा. नाही नाही, राहू दे, कापूनच टाकणार.
लंगडा कसा दिसेल?
बरोबर बघ दुसरा.
एक तंगडा उचलून.
दुसरा बघ.
दुसरा बघू, गाडी घेऊन जाईल.
हम्म. जगेन जा, सगळं घेऊन जा.
दुसरा नवरा कर म्हणतोय मला, मी गाडी घेऊन जाईल, सगळं घेऊन जाईल.
सगळं घेऊन जा. जगेन मी एका पायावर माझं किडनी घेऊन.
एक किडनी जाता जाता एक किडनी देसान का?
घेऊन जा.
देसान ना?
जा घेऊन.
जाता जाता एक किडनी घेऊन जाते नवऱ्याची, है ना?
जा, सगळं घेऊन जा.
जाऊ ना? ठीक आहे, बाय, जाते मी.
जा.
आता शोधत बसते. इंस्टाग्रामला टाकू का?
टाक.
मी किती वेळचे मोबाईल घेऊन बसले तिथे, तुम्ही बाहेर आले, वायफाय पण गेलं.
जिओला नाहीये, एअरटेलला आहे नेटवर्क आतमध्ये.
तुम्ही डॉक्टरला भेटून या, मी बाहेर बसते.
हम्म.
नाही का?
चालतंय.
तसं पण तुम्ही थोडी माझं ऐकणार आहे.
हा.
हा.
शुगरच्या गोळीचं काय झालं, सांगितलं का नाही?
कोणत्या?
शुगरची गोळी.
शुगरची गोळी चालू झाली ना.
ही वाली ना? टेस्ट ना करता डॉक्टर वेडे आहेत का यांना द्यायला?
हा.
मग
मग
शुगरचं नाही ते.
ते माणसाच्या तोंडाकडे बघून दिले त्यांनी.
हा ना.
त्यांच्या तोंडावर गोडवा दिसला ना, म्हणून डॉक्टरांनी ते चालू केली.
हो का?
हा.
नाही नाही, त्यांच्या तोंडावर गोडवा दिसला ना, मग डॉक्टरांना वाटलं असेल बाजूच्या माणसाला शुगर होईल.
हा, त्यामुळे ते वाचवलंय ना.
हा
त्यांनी चुकीच्या माणसाला गोळी दिली वाटतं.
हा ना.
हा, चुकीच्या माणसाला दिली.
ताई एकदम शांतच झाल्या.
डायरेक्ट.
ताईने डायरेक्ट कोपरा पकडला ना.
तेव्हा की तेव्हा केलं पण बसलेत.
गप्प बसा ना, का लाजवताय तुम्ही त्यांना? करा ना.
पे कर की.
अच्छा, पे कर म्हंटले का?
हा,
करा तुम्ही, मी नाही मोकळी, माझ्याकडे नाही पैसे.
तुझ्या दवाखान्याच्या वेळेस आम्ही पे करायचं आणि आमच्या दवाखान्याच्या वेळेस तुला नाही पे करतायत होय?
मग तुम्ही कशाला लग्न केलं?
बर.
तुम्ही लग्न नसतं केलं तर मी नुसतं सांगितलं तुम्हाला पे करायला.
ते लग्न केलेलं परवडत नाही आपल्याला, आहे की नाही? एकदा हुंडा घ्यायचा आणि आयुष्यभर ते परतफेड करायची.
हुंडा नाही भेटला तुम्हाला, ते जाऊ द्या.
आहे ना.
हुंड्याची रील्स टाका बरं, सगळे येऊन चोपतील घरात.
हा ना, लय चोपतील, म्हणतील हुंडा घेतला याने.
ना बरोबर आहे का नाही? एकदा हुंडा घ्यायचा आणि आयुष्यभर त्याची परतफेड करायची.
मग तुम्ही घेतलाय म्हणजे जबरदस्त.
नाही हो, हुंडा काहीच नाही घेतला आम्ही.
मग तुम्ही विकत घेतले.
घ्यायचंय का आता? एवढं मोठे त्यांनी दागिना दिलाय तुम्हाला, हुंड्याची आपल्याला
काय उपयोग आहे
कसला दागिना?
गरजच नाही.
दागिना डोक्यावर बसून नाचत असतो नुसतं.
तर
मग दोन तुला वाजवतोय.
काय रे देवा.
शिटी येऊन त्याच्याच गाडीला ठोकले फोर व्हीलरला.
हा हा. माझा नवरा बघा कसा माझा हात धरून चाललाय. बोलत नाहीत ना तुम्ही माझ्यासोबत? सोडला आगाव. त्या पोराने हॉस्पिटल मधल्या मेडिकल मधून न विचारता पाण्याची बॉटल घेतली, संपल्यानंतर त्यांचे पैसे दिलेत.
पैसे दिले नसते तरी सुद्धा मागितले नसते.
हा, मागितले नसते. विकत घेता का त्यांना सगळ्यांना?
हा मग
सगळे ओळखतात म्हणजे किती त्रास देणार का तुम्ही त्यांना?
चॉकलेट नाहीत त्यांच्या मेडिकल मध्ये, नाहीतर घेतले.
हा, नाहीतर मी घेतली असती.
तू नाही, मीच खाल्ले असेल.
आगाव. तर काही झालंय डॉक्टरला दाखवून आता आम्ही चाललोय आजीकडे, जिथे आजीला सोडलंय दवाखान्यात. आणि ह्या बोक्याला MRI करायला सांगितलंय. तर बघू आता MRI करून परत येऊ दाखवायला.
कुठं दिसलं?
त्यांना
म्हणजे प्रत्येकाचे 300-300 रुपये असतील मग.
एका मशीनचे 150 रुपये, तीन मशीनचे 450 रुपये लागतील त्यांना रोजचे.
हो का?
मग त्यांना आराम पडेल.
काय सांगता ते बघितलं का?
नाही येत, मला नाही येता येत. आजची तरी करा व्यायाम, समजून घ्या. ते मागचे व्यायाम करता का घरी? मागचे व्यायाम करता का? व्यायाम सांगितलेले.
मागचं एक.
10 दिवस आजी जवळ यायची, 10 दिवस जायची.
आजी, तू तू म्हण त्यांना मी तुमच्या घरी राहू का म्हणाव.
तुमच्याकडे राहतो.
रोज येते म्हणाव मी, आहे ना?
गुडघ्याचे व्यायाम सांगायचे आणि तीन मशीन लावायला सांगितले. काय करायचं मग?
हा, म्हातारे व्हिडिओ बनवते आता, काय करते काय? तर गाईज, दवाखान्यातून आलोय आणि भूक लागली आम्हाला. आता मस्त आम्ही मिसळ खायला लागलो. इथं माझी एक फॅन पण भेटली, फोटो बिटो काढून गेली, छान बोलून गेली. हा नव्हता उंदीर. हा याला एवढी भूक लागली आहे, असं भुक्कड सारखा करतोय, बापरे. ओय.
खाऊ दे.
फुल काढला इकडं
गाडला लागलो.
कधी तूच काढ आपण हे सांगते. माझ्या प्रत्येक याच्यात माझी सांगितलं.
मला पण नाही आता ते तुझ्या स्टेटसला एमके बघणार, माऊ बघणार,
ये ये.
कोण एमके?
माधवी कुंभार, माऊ बघणार, अंकिता बघणार, अंकिता बघणार.
हा, माधवी कुंभारला मी ओळखते.
आता तू आता ते सगळं विचारणार ही इथं कशी काय? मग आम्ही सांगणार आहे आमच्या गावात आमच्या गावचं आहे.
तर गाईज, रात्र झाली आहे तरी अजून आम्ही घरी पोहोचलो नाही दवाखान्यातून. आता थांबलोय हॉटेलमध्ये. आजी बाबाला पण पार्सल घेऊन जाणार आहे आणि आम्हाला पण पार्सल घेऊन जाणार आहे. तर व्लॉग मी इथेच एंड करते, कारण माझ्या मोबाईलची चार्जिंग संपली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि खूप सारं प्रेम द्या. तुमचं प्रेम असंच आमच्याबरोबर राहू द्या. आणि गावाकडचे तुम्हाला व्लॉग आवडतात, त्याच्यामुळं मी प्रयत्न केला आहे की प्रत्येक दिवशी मी काही ना काही शूट करेल आणि घेईल. आणि अपलोड व्हायला पण खूप वेळ लागतो, 2-2 3-3 तास जातात, कारण इथे नेटवर्क नसतो. तर मोबाईल घेऊन पण बसते, इतकं कष्ट करते बघा मी. तर तुम्ही प्रेम द्यायला विसरू नका, खूप सारं प्रेम द्या, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. सबस्क्राईब केलं नसेल. आला जावाय पैसे घेऊन. कोणाकडून पैसे घेऊन आला तू बाबा?
सासून दिले मला जेवायला 500 रुपये.
हा, सासूकडून पैसे घेतलेत बघा.
500.
असाही बोलत नव्हता, जा ना तिकडे.
500 रुपये दिले सासूबाईकडनं 500 रुपये.
500.
तुला नाही देत, मला देत.
चला तिकडे सरका. So guys, bye bye.